नैसर्गिक आपत्तीला तोंड देत नागठाणे तालुका पलूस येथील शेतकऱ्यांनी बशी द्राक्ष पिकवली त्यात वेळोवेळी बदलते वातावरण अवेळी पावसाचे आगमन यामुळे येणारे रोग यामुळे द्राक्ष पिकांचे मोठे नुकसान झाले सोहो बाजूनी हे शेतकरी संकटात सापडले असताना शासनाने मंजूर केलेल्या अनुदानाला नियमांचे कारण देत पलूस तालुका कृषी अधिकाऱ्यांनी नकार दिल्याने हे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत या शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन लाख चाळीस हजार रुपयांचे अनुदान मिळणार आहे शासनाच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत संरक्षक शेती विकास योजनेतून हे अनुदान देण्यात येणार आहे नागठणे येथील महादेव माने बाजीराव माने सुरेश आनंदा पाटील अरविंद साळुंखे उत्तम जाधव नागनाथ मांगलेकर यांना व पलूस येथील दोन द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झाले आहे त्यासाठी पलूस तालुका कृषी कार्यालयाने सोडत काढली होती सोडतीत तालुक्यातील नऊ शेतकरी पात्र ठरले त्यापैकी सात नागठाणे येथील आहेत मंजूर अनुदान देण्यात यावे यासाठी त्यांनी अधिकारी सांगतील ते कागद दिले मात्र नियमांवर बोट ठेवून अधिकारी हे अनुदान नाकारत आहेत गैरहंगामात होणाऱ्या पावसापासून संरक्षण करण्यासाठी द्राक्ष उत्पादक शेतकरी बागेवर लोखंडी सांगाडा तयार करून प्लास्टिक कागद घालण्यात आले हे काम पीक छाटण्या झाल्यानंतर लगेचच केले जाते त्यासाठी प्रति एकरी पाच लाख रुपये खर्च शेतकऱ्यांना आला होता यासाठी कोणत्याही बँकेने कर्ज दिले नाही त्यामुळे कशी व्यवस्था करून शेतकरी कागद घालतात यासाठीच अनुदानाची ही योजना आहे मात्र कागद आधी कशाला घातला आम्ही सांगू तिथे साहित्य खरेदी करावे लागेल असे सांगून हे अनुदान रोखण्याचा प्रयत्न केला जात आहे संपूर्ण जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय मिळणार तरी कधी असा प्रश्न शेतकरी वर्गाला पडला आहे अवकाळी नुकसान झाले आमचे गेल्या वर्षी दीड ते दोन टन माल गेला या वर्षी आम्ही कागद घातला भी ना ना लोकर, लोकर ते बी सबसिडीत नाव आल्याने आम्ही लवकरात लवकर कागद बसवला त्यामुळे आम्हाला एक सात ते आठ टन एकरी उत्पन्न मिळालं आणि बी चांगला मिळाला त्यामुळं आम्हाला बरं वाटतं पण याची दखल घ्यायला तयार नाही सरकार म्हणतं की तुम्ही आधी कागद घातलायचा आम्हाला काय विचारायचा असं विचार करते मग आम्ही कोणाचं भरोश्यावर हो राहायचं पावसाचा विचार करायचा का अधिकाऱ्यांचा विचार करायचा शेतकऱ्यात आम्ही नुकसानीत आहे गेल्या दोन वर्षात आम्हाला पाच पैसे मिळाले नाही ते कर्ज आमच्यावर आहे सोनं तारण कर कुठं काय कर असं करत करत आम्ही आता हिथंपत्र पत्र आहे तर ही सबसिडी आम्हाला सरकारनं द्यावी अशी आमची अपेक्षा आहे अरे या सबसिडीमुळं आमचं सोनं सुटल आमची पोरबाळ सुटी होतील असं <laughs> सरकार शेतकऱ्यांच्यासाठी अनेक योजना जाहीर करतं परंतु अधिकाऱ्यांच्या अडील तट्टोपणामुळं या योजना प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत ह्याचा एक वाईट अनुभव पलूस तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सध्या येतोय विषय असा आहे की एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत संरक्षित शे शेतीसाठी द्राक्षबागेला संरक्षित शेती, शेती करण्यासाठी दोन लाख बेचाळीस हजार रुपयाचं एकरी अनुदान शासनानं जाहीर केलं आणि ह्या नागठाणे गावातल्या शेतकऱ्यांनी साधारण ऑगस्टमध्ये छाती छाटणी घेण्याच्या दृष्टिकोनातून मेपासूनच या संरक्षित शेतीच्या दृष्टीनं कामकाज चालू केलं लागणारं स्ट्रक्चर उभं केलं आणि नंतर या शासनाकडं त्यांनी अप्लाय केला आणि शासनाच्या योजनेतून त्यांची नावं आल्यानंतर त्यांनी या द्राक्ष बागेवरती संरक्षित शेती शेतीसाठी पेपर वापरला आणि प्रत्यक्षात अनुदानासाठी ज्यावेळेला हे अधिकाऱ्यांच्याकडे गेले त्यावेळेला अधिकाऱ्यांनी उडवाडवीची उत्तरं द्यायला चालू केली नंबर एक अधिकाऱ्यांनी पहिला प्रश्न विचारला की तुम्ही आमच्या परवानगीशिवाय कागद का घातला नंबर दोन तुम्ही आम्ही सांगितलं त्या ठिकाणी स्टील खरेदी का नाही केलं नंबर तीन आम्ही पेपर सांगितला त्या ठिकाणी तुम्ही खरेदी का नाही केला आत्ताचा महिना हा आता डिसेंबर महिना चालू आहे ही संरक्षित शेती खरं तर पावसापासून संरक्षण करण्यासाठी आहे पाऊस पडतो कधी ऑगस्ट सप्टेंबर ह्या दोन महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडत असतो आणि या दोन महिन्यामध्ये संरक्षण करण्यासाठी ही योजना आहे आणि डिसेंबरमध्ये अधिकारी विचारतात की आत्ता तुम्ही पेपर आम्हाला न विचारता का घासला तुम्ही स्ट्रक्चर आम्हाला न विचारता का केलं पण डिसेंबरमध्ये स्ट्रक्चर करून या शेतकऱ्यांचा फायदा होणार काय आणि असं करण्याच्या पाठीमागे या अधिकाऱ्यांचा उद्देश काय जर या नावा आलेल्या शेतकऱ्यांना अनुदान नाही मिळालं तर हे सगळे शेतकरी पलोस तालुक्यातले नऊ शेतकरी आहेत हे सगळे नऊच्या नऊ शेतकरी स पलूसच्या पलूसच्या कृषी अधिकाऱ्यांच्या समोर ठिय्या आंदोलन करतील आणि त्यातून जर नाही न्याय मिळाला तर हे शेतकरी आत्मदहन करण्याच्या तयारीत आहे याचा याचा याची नोंद ह्या शेतक ह्या अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि त्याचा पाठपुरावा करून या शेतकऱ्यांना न्याय द्यावा नाहीतर या तालुक्यामध्ये एक मोठं आंदोलन उभं केलं केलं जाईल याची दक्षता शासनानं घ्यावी क्रांती सूर्य न्यूज क्रांती सूर्य न्यूज संपादक संपादक कालशिकांत कांबळे सबस्क्राईब करा सब्स्क्राइब करा बेल आयकन वर क्लिक करा क्लिक करा आणि लाइक करायला विसरू नका